श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देवघरात या दोन मूर्ती एकत्र ठेवल्याने लवकरच धनाची प्राप्ती होते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत त्या देवघराच्या बाबतीत आपण देवघरी आपल्या घरातील त्या देवघराच्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत काही नियम हे आपण पाळत असतो. कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात, त्या देवाच्या आपण दररोज पूजा करतो आणि अशा देवघराच्या बाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नये याची आपण काळजी घेतलीच पाहिजे. कारण जर आपण रोज देवपूजा करतो आणि रोज जर नियमितपणे आपल्याकडून काही चुका जर होत गेल्या तर त्याचा परिणाम, वाईट परिणाम आपल्यालाच भोगावा लागतो. तर ज्या देवघरामध्ये ह्या दोन मूर्ती असतात तर तिथे पैशाची कमी कधीही पडत नाही. देव्हारा कसा असावा, देव्हारामध्ये कुठल्या मूर्ती ठेवल्याने काय होते याबद्दलची माहिती थोडक्यातही आपण पाहणार आहोत, ती मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग आहे तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, धन, आयु, आरोग्य याची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या देवघरात आता या संयुक्त मूर्तीचं महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि अगदी आपल्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. पण केलेली कुठली पण सेवा, उपाय जे आहेत त्यांचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे या मूर्ती देवघरामध्ये ठेवायच्या आहे.
देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण दररोज देवपूजा करतो आणि त्या देवाचा आपण आशीर्वाद घेत असतो. तर अशाच देवघरामध्ये आणखी काही मूर्ती आणि फोटो तुम्ही म्हणजे ह्या जर नसतील ना तर तुम्ही नक्की ठेवा, त्यांचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातल्या अडचणी संपण्यासाठी तुम्हाला त्याची खूप मदत होईल. तर अशा कुठल्या मूर्ती आहेत ज्या तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी आणण्यासाठी तुम्हाला मदत करतात? तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्ण. बाळकृष्णाची मूर्ती माझ्या मते जवळपास सगळ्यांच्याच लोकांच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते. जेव्हा मुलीचे लग्न होतं त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत 3 देव बाहेरून आणत असते, ते म्हणजे गणपती बाप्पा, त्यानंतर बाळकृष्ण भगवान आणि अन्नपूर्णा देवी. नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर 100% तुम्ही न विसरता आजच ती बाळकृष्णाची मूर्ती आणा. आपण आपल्या घरामध्ये बाळ गोपाळाचं मूर्ती म्हणजेच कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाची मूर्ती रोज पूजा जी आहे करायलाच पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटे जे आहे ते खूप कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाचे जे घरामध्ये आनंदाचा वातावरण निर्माण करते. तर बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती तुमच्या घरामध्ये असेल तर पती पत्नीमधलं प्रेम जे आहे, त्यांच्यामधले जे स्नेह आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, तो नेहमी टिकून राहण्यासाठी, त्यांच्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की ठेवा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. आता बाळकृष्ण मूर्तीसोबत अजून कुठली मूर्ती ठेवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, हे बघा, माता लक्ष्मीसुद्धा मूर्ती ती बऱ्याचशा लोकांच्या देवघरामध्ये असते. आपण त्यांची पूजा करतो आणि माता लक्ष्मीची फक्त मूर्ती ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांचं जर मूर्ती किंवा फोटो, या दोघांचं जर मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम आहे. बघा, म्हणजे एक फोटो असतो किंवा भगवान विष्णू जे आहेत झोपलेला अवस्थेत आणि त्यानंतर माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहेत.
ती मूर्ती जी आहे ना, ती मूर्ती किंवा फोटो, शक्यतो फोटो येतो, न विसरता न चुकता तुमच्या देवघरामध्ये ठेवा. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिथे रोज त्यांना ओवाळलं जाते, दिवा अगरबत्ती ओवाळली जाते. त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे विष्णू आहे तिथं माता लक्ष्मी राहतेच. म्हणून जर तुम्हाला असं भगवान विष्णूची माता लक्ष्मीचा आणि बाळकृष्णाची मूर्ती आहे ती आणताना फक्त तुम्हाला लक्षात ठेवायची आहे ती कृष्णाची मूर्ती ही उभ्या स्थितीमध्ये नको. हा फोटो जर तुम्हाला मिळाला तर देवघरामध्ये नक्कीच ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताच फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कृष्ण भगवान हे उभ्या स्थितीमध्ये आहे, उभ्या स्वरूपात आहे, मूर्ती नको, नाही आणायची. बसलेल्या स्थितीमध्ये जे असतात ते बाळकृष्ण. मूर्ती रांगताना असे म्हणजे ते लहान मूल जसं रांगतं त्याचप्रमाणे शक्य असते तसं तुम्हाला मूर्ती आणायची आहे तसेच तुम्ही आणू शकता. लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती असलेला फोटो आपण देवघरात ठेवला तर अधिक उत्तम असते. म्हणजे लक्ष्मी माता असते आणि त्यांच्या डाव्या बाजूला, लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला बाप्पांचा फोटो असतो. घरामध्ये ठेवलेलं खूप चांगलं असतं. आपल्या आयुष्यामध्ये धनाची कुठलीही अडचण येत नाही. एक मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो. हे तीन देव एकत्र असल्यामुळे याची फेम मोठ्या प्रमाणात येत असते. तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता बघा, शक्यतो देवघरामध्ये कुठल्या मूर्ती असाव्यात. शिवलिंग, शंकर भगवान यांचा फोटो कधीही पूजन करू नये. त्यांची शिवलिंग स्वरूपात म्हणजे पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजा करायची आहे. आणि ती शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नको आहे, मोठा तुम्हाला घ्यायचा नाही आहे.
किंवा एक काम करू शकता, तेच तुम्ही, कारण देवघरामध्ये ही मूर्ती ठेवली तर चालेल का, ती मूर्ती ठेवली तर चालेल का? या देवघरामध्ये आपल्याला गर्दी करायची नाही. अगदी मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.